Audio Jungle. Audio Jungle.
जे गीत ऐकलं या गीताचा संदर्भ घेऊन जसं सांगण्यात आलेलं आहे की आकाशातला तारा माझ्या बापाचा देश सारा, त्या बापाला स्मरून म्हणजेच भारतीय घटने शिल्पकार विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करून आजचा दिवस आपण विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करत आहोत. हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे, कारण एक बहुजनाचा मुलगा शिकल्यानंतर काय घडू शकतं याचं जिवंत उदाहरण वर्षोनवर्ष पिढ्यानपिढ्या हे अजरामर राहणार आहे. आपल्याला चौधरी सरांनी जो संदर्भ दिला, काही विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सात नोव्हेंबर एकोणावीसशे या रोजी एका सरकारी शाळेमध्ये.
विश्वात विश्वरत्न भीमवाल तुफान वारा, आकाशातला तारा, आकाशातला तारा भीम तारा, माझ्या बापाचा देश सारा. आकाशातला तारा माझ्या बापाचा देश सारा. आकाशातला तारा माझ्या बापाचा देश सारा. जय भीमवाल रक्त या देशासाठी सांडलं, इतिहासाचं नाव तुम्ही याच त्याचा मांडलं. जय भीमवाल.